आज अंगारकी संकष्टीनिमित्त हजारो भाविकांनी रेडी येथील द्विभुज श्री गजाननाचं दर्शन घेतलं. श्री गजाननाच्या दर्शनासाठी भाविकांच्या सकाळपासून रांगा पाहायला मिळाल्यात. पाहूयात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आज अंगारकी संकष्टी आहे आणि आजचा दिवस हा स- देवांचा देव श्री गणपती गजानन यांचा आज आजचा हा दिवस विशेष दिवस आहे. तर आज या संकष्टी अंगारकी संकष्टी निमित्त आज मी अशाच एका देवस्थानाकडे आलो आहे, प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान. तर आज आपण अ, श्री गजाननाचं दर्शन घेणार आहोत. अ, तर नमस्कार, मी दीपेश परब आपलं स्वागत करतो कोकणसाद अ, लाईव्हमध्ये. मी आता आहे कोकणातील प्रसिद्ध व जागृत देवस्थान वेंगुर्ले तालुक्यातील रेडी येथील अ, द्विभुज श्री गजाननाचं देवस्थान या ठिकाणी मी आ- आज आहे. आणि आज अंगारकी संकष्टीनिमित्त अनेक भाविक जे आहेत, अनेक भागातून भाविक या अ, श्री रेडीच्या गणपतीच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. सकाळपासून भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत दर्शनासाठी. आजचा विशेष आणि खास हा दिवस अंगारकी संकष्टीचा दिवस असल्यामुळे हजारो भाविकांनी आज या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि अ, आता संध्याकाळपर्यंत सुद्धा भाविकांच्या या दर्शनासाठी रांगा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर आता अ, आपल्याला सुद्धा या ठिकाणी मी अ, श्री गजाननाचं दर्शन हे अ, दाखवतोय. अ, सर्वप्रथम या ठिकाणी दर्शन श्री गजाननाला अर्पण करण्यासाठी या ठिकाणी अ, फुलं, नारळ, केळी, अगरबत्ती अशा प्रकारचे साहित्य या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि मंदिर परिसरात सुद्धा आपण बघू शकतात अनेक अ, केळी असतील किंवा श्री गजाननाला अर्पण करण्यासाठी अनेक वस्तूंची दुकानं सुद्धा थाटण्यात आलेली आहेत. अ, अनेक भागातून भाविक श्री गजाननाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर चला आपण श्री गजाननाचं आजच्या दिवशी दर्शन घेऊया. आजच्या दिवशी अ, अनेक भाविक महाराष्ट्र राज्यातून या ठिकाणी कोल्हापूर असेल, त्याचप्रमाणे आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित अनेक भागातून भाविक या गजाननाच्या दर्शनासाठी येतात. गोवा असेल, कर्नाटक असेल, अनेक भागातून भाविक या आजच्या दिवशी श्री गजाननाच्या दर्शनासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि या निमित्त अनेक दुकानं सुद्धा या ठिकाणी अ, थाटण्यात आलेली आहेत. अजूनही सकाळपासून गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
आपण या ठिकाणी माझ्या मागे बघू शकतात की श्रीदेव अ, गजाननाच्या दर्शनासाठी अजूनही भाविकांच्या रांगा आपल्याला पाहायला मिळत आहेत. अ, श्री गजानन देवस्थान रेडी नागोयेवाडी यांच्या वतीने अ, चोख व्यवस्था ही या भाविकांच्या दर्शनासाठी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मंदिराच्या बाहेरून अ, सु- नागरिकांना सुलभ दर्शन व्हावं यासाठी अ, रांगांची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि सकाळपासून भाविक आत्तापर्यंत, आता संध्याकाळपर्यंत सुद्धा भाविक हे या ठिकाणी दर्शनासाठी आपली उपस्थिती दर्शवत आहेत. अ, अनेक भाविक या अ, श्री गजाननाच्या दर्शनासाठी या ठिकाणी दाखल होत असतात. गोवा असेल, कर्नाटक राज्य असेल, आपला सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित अ, कोल्हापूर असेल किंवा वरच्या पट्ट्यातील अनेक भाविक या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवतात. तर आपण आता अ, श्री गजाननाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात अ, जाणार आहोत आणि आपल्या सर्व भाविकांना श्री गजाननाचं दर्शन आपण देणार आहोत. आजच्या या अंगारकी संकष्टी निमित्त आकर्षक फुलांची सजावट सुद्धा अ, मंदिराला करण्यात आलेली आहे. अजूनही भाविक जे आहेत ते रांगेत अ, श्री गजाननाचं दर्शन घेत आहेत. आज अंगारकी संकष्टी निमित्त अ, कोकणसाद लाईव्हच्या भाविकांसाठी श्री रेडी द्विभुज गजाननाचं दर्शन हे आपण या ठिकाणी दाखवतोय. आज अनेक भाविक आजच्या दिवशी या गजाननाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आपली उपस्थिती अ, दर्शवतात. आणि आज हे आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत हे आपल्याला लाईव्ह दर्शन या ठिकाणी श्री गजाननाचं दाखवत आहोत.
अ, सर्वप्रथम रेडी ग्रामस्थांतर्फे आणि अ, रेडी अ, गणेश श्री गणेश ट्रस्टतर्फे मी सर्व येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत करतोय. आज सकाळी तीन चार वाजल्यापासूनच भाविकांची सकाळी गणपतीची महाआरती व पूजा झाल्यामुळे अ, रात्रीपासूनच अ, लोकांचा ओघ होता इकडे. त्याप्रमाणे आताही तुम्ही बघताय की अजूनही गर्दी अ, कमी झालेली नाही आहे. अ, हजारांच्या सुमाराने भाविक आतापर्यंत आलेले आहेत आणि याचं औचित्य असं आहे की अ, ह्या वर्षी ही पहिलीच संकष्टी अंगारकी आहे आणि अ, तसेच श्रावणातली पहिली असल्यामुळे अजून गर्दी वाढली आहे. गोवा, महाराष्ट्र, कर्नाटकमधून तसेच पूर्ण भारतभरपासून इकडे भरपूर भा- भाविक सकाळपासून दर्शनात आलेले आहेत. तरी पुन्हा एकदा मी अ, सर्व रेडी ग्रामस्थांतर्फे येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत करतो. संध्याकाळी चंद्रोदयानंतर अ, महाआरती झाल्यानंतर इकडे महाप्रसादाचा अ, हे असेल, अ, नैवेद्य असेल, तर अ, आवाहन करतो की सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.